शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्याकडून जालना शहरातील गणपती विसर्जन स्थळाची पाहणी जालना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह खोतकर यांनी केली शहरातील मोतीबाग येथील विसर्जन स्थळाची पाहणी गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने महापालिका कर्मचाऱ्यांना योग्य त्या उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी जालना शहरातील गणपती विसर्जन स्थळाची पाहणी केली आहे जालना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा अर्जुन खोतकर यांनी आज शहरातील मोतीबाग येथील मोती, मोती तलावाची पाहणी केली आहे दहा दिवस पाऊनचार घेतल्यानंतर उद्या सतरा सप्टेंबर रोजी लाडका बप्पा भक्तांचा निरोप घेणार त्याअनुषंगाने गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर आज अर्जुन खोतकर यांनी मोती तलावाची पाहणी करत महापालिका कर्मचाऱ्यांनी योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या तसेच कुणीही गणेश विसर्जनासाठी खोल पाण्यात जाणार नाही यासाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी विशेष काळजी घेऊन योग्य तो पोलीस बंदोबस्त विसर्जन स्थळी तैनात करण्यात यावा अशा सूचना खोतकर यांनी दिल्या युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर मेघराज चौधरी या युवासेना शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होता भाऊ आज तुम्ही पाहणी केलेली काय पाहणी महानगरपालिकेच्या वतीनं गणेश विसर्जनाची तयारी दरवर्षी केल्या जाते आजही मी आणि माननीय पन्नास गणेश महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो खर तर इथं माननीय आयुक्त भेटले आणि आयुक्त सुद्धा पूर्णपणे नजर ठेवून या विसर्जनावरती या ठिकाणी आहेत चांगल्या प्रकारची तयारी या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी विसर्जनाची सुरू आहे खर तर, तर दरवर्षीच महानगरपालिका हा उपक्रम या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवते ज्या ज्या गणेश मंडळाला सूचना महानगरपालिकेकडून दिल्या जातील त्या सर्व सूचनाचं पालन महानगर गणेश मंडळाने या ठिकाणी करावं कारण की पाणी हे फार डीप आहे कुठल्याही प्रकारची गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्याने रिस्क घेऊ नये महानगरपालिका सक्षम आहे गणपतीचं विसर्जन करण्यामध्ये आपण महानगरपालिकेच्या ताब्यात गणपती द्यावा ते स्वतः विसर्जन तुमच्या समोर या ठिकाणी करतील त्यामुळं ज्या सूचना प्रशासन महानगरपालिका यांच्याकडून आपल्याकडे दिल्या जातील त्या सर्व सूचनाचं पालन आपण या ठिकाणी करावं अशा प्रकारची मी विनंती आणि माननीय अध्यक्ष महानगर आपले महासंघाचे हेही तुम्हाला या ठिकाणी करतील अं तर खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हा उत्सव दहा दिवस साजरा झाला उद्या शेवटचा निरोपाचा दिवस आहे तोही अत्यंत निर्विघ्न पार पडावा अशी गणपतीच्या चरणी नांदेडून हो दरवर्षी नांदेडचे लोक या ठिकाणी विसर्जनासाठी येतात याही वर्षी ते महापालिकेने हायर केलेले दल महानगरपालिकेकडून नाही नाही शंभर टक्के आता जेवढेही वर्ष या ठिकाणी विसर्जनाचा कार्यक्रम नगरपालिका महानगरपालिका करते त्या सर्व प्रसंगी हे महानगरपालिका त्यांचं पेमेंट करते बाकी बाकीराचा काय संबंध